आजारपणात आयुष्याशी झगडणं थांबलं तेव्हा परिपक्वता सुरू झाली आणि आयुष्य आणि जीवनाकडे बघण्याचा उद्देश बदलला. आजारपणाच्या प्रवासात सुरुवातीला खूप मन गोंधळलेलं होतं, अनेक प्रश्न होते, एकटेपणा, वेदना, त्रास, आर्थिक चणचण, रिकामेपण, रितेपण. उपचाराची प्रोसेस सुरू असताना असं वाटायचं की हा प्रवास कधी संपणार. पण एक टप्पा असा आला की हळूहळू स्पिरिच्युअलिटी आणि अकल्टकडे ओढली गेली, त्या टेक्निक शिकले आणि लक्षात आले की तू आहेस, तू बरी होतीस. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्र मैत्रिणींनो, मी सुरेखा नरेंद्र. कृपया व्हिडिओ कोणी स्किप करू नका, पूर्ण बघा, कारण हा जो प्रवास आहे तो मी अनुभवलाय. ही माझी खरी कहाणी आहे आणि तुमच्यापर्यंत येऊन सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की मी ज्या प्रसंगामधून गेली, फक्त आजार झाला आणि तो बरा झाला एवढ्या पुरता ते मर्यादित नव्हतं. त्याला अनेक कंगोरे आहेत, अनुभव आहेत, आठवणी आहेत, प्रसंग आहेत, घटना आहेत आणि ते माझे खरे अनुभव, खरी कहाणी तुमच्यापर्यंत सांगावी आणि ते अनुभव ऐकल्यानंतर तुम्ही पण स्वतःला रिलेट करू शकाल किंवा त्या अनुभवातून तुम्हाला पण काहीतरी शिकायला मिळेल. हा एवढा आणि एवढाच उद्देश तुमच्याजवळ व्यक्त होण्याचा आहे. तर कृपया व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका. तर आज आपण हीच माहिती घेऊन आलो आहोत की आजारपण असो किंवा स्पिरिच्युअलिटी, अध्यात्म, जेव्हा तुमचं व्यक्तिमत्व बदलवते, तुमच्यात परिपक्वता येते आणि तुमच्या आयुष्यावर त्याचा व्यक्तिमत्वावर काय बदल होतो हेच सांगणार आहे. जर आपल्या आयुष्यात आध्यात्मिक स्पिरिच्युअलिटी असो किंवा अकल्ट ज्ञान असो, जेव्हा ते आपल्या आयुष्यात येतं आणि ते कसं बदलतं, आपलं व्यक्तिमत्व, आपलं जगणं कसं बदलतं, आपण आपल्या जगण्याकडे कसं बघायला लागतो, आपल्या आयुष्यात या सगळ्या गोष्टींमुळे परिपक्वता येते, तेव्हा आपला विचारांचा जो गोंधळ असतो तो कमी व्हायला लागतो. माझं पण आयुष्य असंच बदललं. जेव्हा अकल्ट सायन्स आणि स्पिरिच्युअलिटी माझ्या लाईफमध्ये आल्या तेव्हा माझं जे आधीचं जो विचार होते ते पूर्णपणे बदलून गेले. माझं आयुष्य सुरळीत झालं. विचारांमध्ये बदल झाल्यामुळे मी स्वतःला एका वेगळ्या नजरेतून बघायला लागले. माझ्यात आत्मविश्वास आला. त्या मनाशी जो झगडा सुरू होता तो थांबला. पूर्वी पण आयुष्य जगत होते, पण ते जगणं मला नेहमी संघर्षमय वाटायचं की तेव्हा आपल्याला समाजातल्या आजूबाजूच्या लोकांचं प्रेशर असतं, म्हणून आपल्याला असं वाटतं की मला सगळ्यात जास्त त्रास आहे, मला जास्त संघर्ष आहे, सगळं जग सुखी आहे, माझ्या अवतीभोवतीची माणसं सुखी आहेत, असं आपल्याला वाटत असतं. आणि माझा पण माइंडसेट तसाच होता. त्यामुळे मला असं वाटायचं की माझ्याच आयुष्यात जास्त चॅलेंजेस आणि मलाच जास्त संघर्ष. त्याच्यात विचारांचा गोंधळ असायचा आणि प्रत्येक गोष्ट नियंत्रण ठेवून केली जायची की ही अशीच झाली पाहिजे, आत्ताच्या आत्ताच झाली पाहिजे, असंच सगळं मी ठरल्याप्रमाणे झालं पाहिजे, असं विचारांचा माइंडसेट. आणि समजा जर ती गोष्ट झाली नाही तर मग त्यासाठी चिडचिड होणं असेल, रागा करणं असेल किंवा त्याचा राग चुकीच्या लोकांवर काढणं जाणं असेल, मनासारखं झालं नाही तर, किंवा तो छोट्याशाही गोष्टीने तो पटकन रिॲक्ट होणं असेल, ओव्हरथिंक असेल, चुकीच्या प्रतिक्रिया देणं असेल. आणि नेहमी असं वाटायचं की काहीच मनासारखं घडत नाही, मला जसं हवंय आयुष्य तसं काहीच घडत नाही. हे सगळे निका नकारात्मक विचार असायचे. पण जेव्हा स्पिरिच्युअलिटी आली किंवा अकल्ट सायन्सच्या टेक्निक शिकले आणि या आजारपणातून खूप वेळ मिळाला स्वतःवर, स्वतःला शोधायला, ती हळूहळू परिपक्वता येत गेली. त्याच्यामुळे जीवनाकडे बघण्याचा, स्वतःकडे बघण्याचा दृष्टिकोनच पूर्णपणे बदलून गेला आणि ती परिपक्वता यायला लागली. पूर्वी जो मनामध्ये विचारांचा झगडा होता तो थांबलाय आता. थांबला म्हणजे असं की हार मानलेली नाही अजून, पण चॅलेंजेस रोज आहेत, पण त्या प्रश्नांकडे, त्या विचारांकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलवला आहे. ती जशी आहे तशी परिस्थिती स्वीकारली आहे. आता हे पण स्वीकारलं आहे की काही गोष्टी बदलता येत नाही. ज्या गोष्टी बदलता येत नाही त्या आहे तशा स्वीकारल्या की त्याच्यातून पण आपल्याला आनंद शोधता येतो. हे इतकं छोटं छोटा शब्द असेल, मिळणार नाही, जे शक्य नाही, त्याच्या पाठीमागे धावणं बंद झालं. जे बदलणार नाही, जे मिळणार नाही त्याच्या मागे धावणं कमी झालं. सुख दुःखाकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला. राग, द्वेष, स्पर्धा, ईर्ष्या, अहंकार, लोकांना जज करणं, लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन, विनाकारण झालेले गैरसमज या घटनांकडे पण पारदर्शकपणे बघायला लागले. कारण माझी गरज, माझं जगणं, माझं अस्तित्व, माझं सुख, माझं प्रेम, माझा नवरा, माझी मुलगी आणि माझे स्वामी हेच आहे, हे वास्तव कळलं. आता मला हे पण कळलं, सुख दुःख ही काही निरंतर टिकणारी गोष्ट नाही. जसं सुख फार काळ टिकत नाही तसं दुःख सुद्धा फार काळ टिकत नाही. कुठलीच वेळ सारखी नसते. पण जसं आपण सुखाकडे आनंदाने बघतो तसंच दुःखाकडे सुद्धा शांततेनेच बघितलं पाहिजे. म्हणजे त्या दोन्ही गोष्टींचा समन्वय साधून आपल्यालाच बॅलन्स साधता आला पाहिजे, हे वास्तव पण स्वीकारलं. अनेक प्रकारच्या भावना मनात येत असतात, पण त्यावेळी स्वतःला सावरलं जातं आणि सांगितलं जातं आपल्या मनाला की आलेल्या भावनांमध्ये तुला आता वाहून जायचं नाही. आता माझा प्रत्येक गोष्टीकडे मित्रमैत्रिणी असतील, आजूबाजूचे लोक असतील, नाती असतील, त्यांच्याकडे बघण्याचा माझा दृष्टिकोनच बदलला. म्हणजे काय, तर सकारात्मक किंवा नकारात्मक असं काही मी जजमेंटल नाही होते, पण त्यांना आपल्या आयुष्यात किंवा आपलं त्यांच्या आयुष्यात खरंच किती महत्वाचं स्थान आहे, आपण खरंच समोरच्याला हवे आहोत का, ते आपल्याला खरंच आपल्या आयुष्यात हवे आहेत का, या प्रश्नांची पण उत्तरं मिळाली. काय व्हायचं की आपली जी जवळची माणसं, जे आपल्यावर मनापासून प्रेम करायचे, ज्यांना आपण हवे असायचे, त्यांच्याकडून खूप अपेक्षा ठेवल्या जायच्या, हक्काने त्यांना गृहीत धरलं जायचं आणि त्यामुळे समज, गैरसमज, दुरावा, राग, मन दुखावलं जाणं या गोष्टी व्हायच्या. पण आता त्याच गोष्टींना तटस्थपणे बघायला शिकल्यामुळे इथे आता संयमाने त्या गोष्टी सोडवण्याचा प्रयत्न करते. तर लोक येतात, लोक जातात, लोक त्यांच्या गरजेपुरता तुम्हाला वापरतात आणि निघून जातात. आता मला शांतता बाहेर शोधावी लागत नाही, ती शांतता मी माझ्या आतच शोधली आहे. आणि ती शांतता कशामुळे मिळाली? तर माझ्या विचारांमध्ये बदल केल्यामुळे, परिपक्वता आल्यामुळे हे शक्य झालं. पूर्वी असं वाटायचं की पैसा आहे, प्रसिद्धी आहे, यश आहे, म्हणजे ही सगळी माणसं सुखी आहेत आणि त्यामुळे त्यांच्या शर्यतीत धावण्यासाठी स्वतःची पण ओढाताण आणि मनाचा गोंधळ वाढवून घेत होते. पण आता विचारसरणी बदलली, परिपक्वता आली विचारांमध्ये, त्यामुळे कडे म्हणा किंवा परिस्थितीकडे, घटनेकडे तटस्थपणे बघायला शिकले. प्रत्येक नातं आता मला पारदर्शकपणे जपायचं आहे. मित्रमैत्रिणींनो, जरी मी बरी झाले, हिलिंग प्रोसेस सुरू आहे, परिपक्वता आणण्यासाठी पण खूप प्रयत्न केले, SpiritualJourney म्हणा, काही सायन्स म्हणा, या सगळ्या टेक्निक शिकले. आजही खूप बरेचसे प्रश्न सुटलेले नाही.
त्या प्रश्नांना समस्या न मानता चॅलेंजेस मानते आणि ते प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करते. आनंद फार मोठे मिळाले नाही, पण छोट्या छोट्या आनंदांमध्ये खुश राहते आणि ते छोटे आनंद मिळवण्याचा स्वतःहून प्रयत्न करते. पूर्वी आनंद मिळवण्यासाठी जीवाचं रान करून, ओढाताण करून आनंद मिळवण्याचा प्रयत्न करत होते, पण जेव्हापासून परिपक्वतेचा अभ्यास केला म्हणा किंवा स्वतःच्या व्यक्तिमत्वामध्ये बदल केला, तेव्हापासून एखादं छान पुस्तक वाचलं तरी खूप मनाला आनंद होतो, घरात स्वच्छता केली तरी आनंद होतो. तर आता माझ्या आनंदाची व्याख्या बदललेली आहे आणि त्या छोट्या गोष्टींमधूनच मी खूप खुश राहण्याचा प्रयत्न करते. आजारपणामध्ये दुसऱ्यांदा कॅन्सर, नाती तुटली, वेदना होत होत्या, जवळ मदतीला कोणीच नव्हतं, मुलीची मिस्टरांची धावपळ होत होती, कसं होईल काय होईल काहीच माहीत नव्हतं. मी ह्या प्रोसेसला कशी फेस करणार आहे हे पण माहीत नव्हतं. माझ्यासाठी या गोष्टी खूप मोठ्या होत्या. त्यात या आजाराबद्दल लोकांच्या मनात खूप सारे गैरसमज आहे, अरे बापरे तिला कॅन्सर आहे म्हणजे ती आता जाणार. आणि मग त्यासाठी एक निर्णय घेतला होता की उपचार पूर्ण होईपर्यंत जवळच्या लोकांना अं, काळजी म्हणून की भेटायला येऊ द्यायचं नाही. पण त्याच्यातून खूप सारे गैरसमज झाले आणि त्यामुळे जास्त वेदना, त्रासदायक परिस्थिती निर्माण झाली होती. आणि मग मी सतत त्याच प्रश्नाभोवती असायचे, सतत माझ्या डोक्यात हेच विचार यायचे की मी बरी होईल ना, माझ्या माणसांना स्पष्ट नाही म्हणाले म्हणून ती दुखावली गेली आहे, की ह्या अडचणीमधून कसं बाहेर येऊ काहीच माहीत नव्हतं. मग ब्लेम झोनमध्ये जायचे आणि या सगळ्या परिस्थितीला मी स्वतः कशी जबाबदार आहे हेच स्वतःला नेहमी सांगत राहायचे. पण मग हे किती काळ चालणार होतं असं?
आणि मग हळूहळू नामस्मरण या सगळ्या टेक्निक शिकायला लागले, स्पिरिच्युअलिटीकडे ओढले गेले. स्वामींची सेवा तर पूर्वीपासून करत होते, त्यांच्यावर अगाध श्रद्धा आणि खूप स्वतःपेक्षाही जास्त विश्वास, ही हिंमत कुठेतरी आली की ते सगळं नीट करतील. प्रश्नांची उत्तरं पण मला मिळाली की मी मला मोठा आजार झालाय, जवळ मदतीला माणसं नाहीये आणि काही प्रॉब्लेम्स क्रिएट होऊ नये म्हणून किंवा माझ्याकडे नीट लक्ष दिलं जावं म्हणून काही लोक जवळच्या लोकांना थोडे दिवस येण्यापासून थांबवलं होतं. सगळा भार, या सगळ्या विचारांचा भार मी एकटी सहन करत होते. आणि मग या प्रश्नाची उत्तरं शोधताना मलाच मी प्रश्न विचारला की तू आजाराशी लढतीयस, तू सगळे इतके प्रश्न स्वतःला का दोष देतेस, तर मी कोण आहे? स्पिरिच्युअलिटीने हे उत्तर दिलं की तू तुझ्या आतच दडली आहे. आणि सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळाली आणि त्याच्यावर काम करायला लागले. पूर्वी माझी ओळख एक बायको, एक आई, प्रोफेशनच्या ठिकाणी शिक्षिका, कोणाची बहीण, कोणाची भाऊजई, कोणाची नणंद, कोणाची भाची, कोणाची कली, ही सगळी नाती निभावत होते. ती माझी ओळख होती. पण स्पिरिच्युअलिटीने मला ही नजर दिली की ह्या नात्यांच्या पलीकडे, कामाच्या पलीकडे तुझं स्वतःचं एक अस्तित्व आहे. तू जिवंत आहेस आणि जिवंत राहण्यासाठी आत्ताच्या चालू स्थितीमध्ये, वर्तमानामध्ये तुला काय विचार करायचा आहे किंवा तू कसा विचार केला पाहिजे, तर ही जाण स्पिरिच्युअलिटीने दिली आणि परिपक्वता त्या स्पिरिच्युअलिटीमुळेच आली आहे. परिस्थितीकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला.
आता विचारांचा पूर्ण पॅटर्न बदलल्यामुळे काय झालं, आता मला कोणालाही सिद्ध करावं लागत नाही की मी चूक का बरोबर, ना मला कोणाला प्रश्नांची उत्तरं द्यायला लागेल, ना मला कोणी ब्लेम झोनमध्ये उभं करत, ना मला कोणी आता जज करत, ना मी कोणाला जज करत, ना मला कोणावर ब्लेम करायचे आहे. माझा आता उद्देश जो आहे, मला स्वतःमध्ये आनंद शोधायचा आहे, मला आनंदी राहायचं आहे. आणि याच्या पुढे जे मला काम जमेल, जे मला आवडतं, लिखाण असेल, थोडंफार स्पिरिच्युअलिटीचा जो अभ्यास करते त्यातलं जे काही सांगता येण्यासारखं जे मी अनुभवलेलं आहे ते सांगून समोरच्याला जर आवडलं तर तो प्रेरित झाला आणि माझ्या अनुभवांचा त्यांच्यावर जर काही उपयोग झाला तर यासारखा आनंद माझ्यासाठी अजून वेगळा काहीच नाही. मित्रमैत्रिणींनो, आजकाल आपण बघतोय की सगळीकडे नैराश्यग्रस्त, निराशेचं वातावरण आहे. प्रत्येकाला काही ना काही अडचणी आहेत आणि बऱ्याच अंशी स्त्रियांना जास्त प्रॉब्लेम्स असतात. जसं की त्यांना एका वेळी खूप साऱ्या भूमिका पार पाडाव्या लागतात, खूप चॅलेंजेस असतात त्यांना, कुटुंबातल्या लोकांच्या, कुटुंबाच्या, मुलांच्या, सगळं त्यांना मॅनेज करायला लागतं. पण आपल्याकडे अजूनही सर्वसामान्य टिपिकल जे फॅमिलीज आहेत, मग त्या एज्युकेटेड असू दे किंवा सर्वसामान्य घरातल्या असू दे, अव्यक्त होण्याचं स्वातंत्र्य अजून आपल्याकडे मिळालेलं नाही. जेव्हा मी व्हिडिओ बनवण्याचं ठरवलं, माझा अनुभव सांगायचं असं ठरवलं, तेव्हा माझ्या पण मनात हा प्रश्न आला होता की मी इतकं माझं पर्सनल यूट्यूब चॅनलवर सांगणार आहे तर लोक त्याच्याकडे कशा पद्धतीने बघतील किंवा म्हणजे ते मला जज करतील का?
ते मला नाव ठेवतील का, मी त्या सिच्युएशनला कसं डील करेन. पण माझ्या मुलीने आणि माझ्या पतीचा याच्यामध्ये खूप मोठा हात आहे. त्यांनी मला सांगितलं की तू सांग आणि त्यांचा मला खूप सपोर्ट आहे. तर माझं पण एवढंच म्हणणं आहे की स्त्रीला व्यक्त होता यावं, तिला आपली मतं मांडता यावी, तिला आपलं म्हणणं सांगता यावं. कारण गप्प राहिलो तर समस्या सुटत नाही, संवाद साधला तर मार्ग निघतो. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण बघितला, मनापासून धन्यवाद. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटच्या माध्यमातून तुमचे अनुभव नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.